नमस्कार यूट्यूब फॅमिली. तर नांदेडमध्ये 2-3 दिवस लगातार पाऊस होता. तर जुना कौठा इथे बघा, आता गोदावरी नदीला कसं पूर आलेलं बघा मित्रांनो, तुम्ही बघू शकता. आता तुडुंब अशी नदी वाहत आहे आणि हे आमचं गाव बुद्धविहार आहे बघा, इथे मंदिर, हे आमचं गाव जुना कौठा. आणि तर हवामान निर्देशानुसार अजून पाऊस पडणार आहे 2-3 दिवस मित्रांनो. उड्डाणपुलावर जाळ्या बसवण्याचं काम जोरात चालू आहे. तर कसं आहे, आत्महत्येचं प्रमाण खूपच वाढलं आहे, त्यामुळे शासनाने असं काढलं की जाळ्या बसवून त्यावर रोख बसवावी म्हणून जाळ्या बसवून काम जोरात चालू आहे. आणि मागच्या व्हिडिओमध्ये ते टाकलेलं आहे पहा, खांब्यावर लायटिंग स्वातंत्र्य दिनाच्या वेळेस चा व्हिडिओ टाकलेला आहे बघा मित्रांनो. तसं खांब्यावर लायटिंग वगैरे आहे आणि त्याला लागूनच जाळ्याचं काम चालू आहे बघा. नदीला पूर आलेला आहे मित्रांनो. तर विष्णुपुरीला जो डॅम आहे तर तिथे 18 गेटं असतात आणि त्यातले 3 गेटच खोललेले आहे सध्याला. तर तिथले पाण्याची पातळी वाढल्यामुळे ते गेट खोलावं लागतात आणि बघा त्यामुळे मग नदीला पूर येत असतो. आणि असंच जर का पाऊस पडत राहिला तर अजूनही ते पाणी बुद्धविहारापर्यंत येऊ शकेल मित्रांनो, कारण या अगोदरसुद्धा तसं झालेलं आहे, बुद्धविहारापर्यंत पाणी आलेलं आहे. हवामान खात्याकडून मेसेज येत आहेत मित्रांनो. तर 2-3 दिवस असं अजून सारखाच पाऊस पडणार आहे. तर प्रत्येकाच्या मोबाईलवर मेसेज येत असतील, तुम्ही तुमच्या मोबाईलवर येत असेल. मित्रांनो, महाराष्ट्रात नदीकाठी अनेक मंदिरं वगैरे असतील, परंतु आपल्या नांदेडमध्ये नदीकाठी बुद्धविहार वसलेले आहे मित्रांनो. तर हा रेकॉर्डच समजा की नदीकाठी असं भव्य असं बुद्धविहार जुना कौठा नांदेड येथे आहे. मित्रांनो, तुम्हाला दिसत असेल पहा, इथे उकळ्या वगैरे फुटत आहेत पाण्यामध्ये. तर तिथे कट्टा आहे मित्रांनो, असा मोठाच मोठा असा कट्टा आहे तिथे, त्यामुळे ते पहा मी झूम करून दाखवण्याचा प्रयत्न करतो पहा. तर तिथे कट्टा असल्यामुळे ते पाण्याचे उकळ्या तिथे फुटत आहेत आणि तिथे माणूस जर का गेला तर तो जिवंत वाचू शकत नाही. तरी देखील आमच्या गावातील मुलं किंवा माणसं असे थर्माकॉल घेऊन तिथे पोहतात. आणि हा पहा नजारा.
रोडवर रहदारी चालूच आहे मित्रांनो. तर पुन्हा एकदा आमच्या गावातील नजारा, खूप छान असं गाव नदीकाठी वसलेलं आहे. आणि हे आमचं घर समोरमधले उड्डाणपुलाच्या लागूनच आहे. आजही खूप आभाळ आलेलं आहे. तर मित्रांनो, आजही पाऊस पडण्याची शक्यता आहे बघा. आणि तुमच्या शहरामध्ये पाऊस पडतोय का, तर ते कमेंटमध्ये नक्की सांगा मित्रांनो. पावसामुळे तुमच्या इकडची काय स्थिती आहे? आमच्या इकडे तर पूर आलेला आहे. तुमच्या इकडं काय स्थिती आहे तर ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हे आमचं हॉस्पिटल आहे पहा, आनंद हॉस्पिटल. येथे मी ड्युटीला असतो पहा. झूम करण्याचा प्रयत्न करून दाखवलं पहा मित्रांनो. मित्रांनो, तुम्हाला ते पायऱ्यावर ताफा दिसत असेल पहा. तर या ताफ्याच्या सहाय्याने रेती काढली जाते पहा मित्रांनो. तर आता पुरामुळे भरपूर रेती आली असेल. तर हा ताफा जो आहे तो थर्माकॉलने बनवलेला आहे बांबूच्या सहाय्याने. तर याच्या सहाय्यानेच रेती वगैरे काढले जाते. पुन्हा एकदा तुम्हाला झूम करण्याचा प्रयत्न करून दाखवतो ताफा. तुम्ही त्याला तराफा पण म्हणू शकता. मित्रांनो, हा vlog मी खूप घाई गडबडीत बनवलेला आहे, तरी तुम्ही काही चूक वगैरे आढळल्यास थांबवून घ्या. बाय.